MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
Gaurada येथे पट्टेदार वाघाचे दर्शन, शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण. त्या खुणा पट्टेदार वाघाच्या क्षेत्र सहाय्यक दीपक कुरेकर यांनी केले स्पष्ट. मारेगाव तालुक्यातील गौराडा फाटा येथील डोलोमाइट खदान परिसरात पट्टेदार वाघाचे दर्शन झाल्याने शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. अनिल बोर्डे हे आपल्या शेतावर गेले असता त्यांना वाघासारख्या पायाच्या खुणा दिसून आल्या. या खुणांची खातरजमा करण्यासाठी त्यांनी मारेगाव वन विभागाचे क्षेत्र सहाय्यक दीपक कुरेकर यांना पाचारण केले. त्यांच्यासोबत मारेगाव येथील होमगार्ड महेश जुंगरी व सुमित पवार यांनी घटनास्थळी भेट दिली. पाहणीनंतर कुरेकर यांनी स्पष्ट केले की सदर पायाचे ठसे हे पट्टेदार वाघाचेच असून तो वाघ अंदाजे 1.5 वर्षाचा व सुमारे 100 किलोहून अधिक वजनाचा असावा. या वाघाने काही वेळापूर्वी डोंगरगाव जंगलातील कक्ष क्रमांक 55 ब मधून हालचाल केली असल्याचे त्यांच्या निरीक्षणातून समोर आले. विशेष म्हणजे अवघ्या आठवड्याभरापूर्वी वणी शिवारातील निंबाळा येथे नीलगाय रोही या प्राण्याची शिकार झाल्याचे नोंदवले गेले आहे. या घडामोडींमुळे मारेगाव तालुक्यातील शेतकरी वर्गामध्ये भीतीचे वातावरण आहे. शेतकरी वर्गाने वाघाचा त्वरित बंदोबस्त करण्याची मागणी वन विभागाकडे केली आहे, जेणेकरून शेतकरी सुरक्षितपणे शेती काम करू शकतील.
कुरेकर, वनपाल, मारेगाव वरतून. आज बोंडे यांनी मला सकाळी फोन केला होता का आमच्या शेतामध्ये वाघ निघाला म्हणून. तर त्यांच्या फोनवरून मी मुकास्थळी आलो होतो. तर आपला हायवे जो हायवेपासून 100 मीटरवरच एक पांदा म्हणून रस्ता आहे, त्या रस्त्यानं वाघाची पदमार्क मिळाले. तो वाघ जवळपास 1.5 वर्षाचा असायला पाहिजे, म्हणजे 12 ते 18 महिने जवळपास. आणि शेतकऱ्यांना त्या वाघाबद्दल थोडं माहिती सांगितली का तुम्ही शेतामध्ये जे काम करायच्या वेळेस वाघ ह्या आपल्या परिसरामध्ये फिरत असतो, तो त्या पद्धतीने तुम्ही काम करा, वाकून काम करू नये, बसून काम करू नये, करत असताना इतर ठिकाणी लक्ष ठेवावे. आणि सदर वाघ ह्या एका ठिकाणी नाही आहे, तो सरळ निघून गेला आमचं जंगलच्या डोंगरगावचा 55 बी त्या ठिकाणी तो गेला असतील, तिकडून तसं तो सुकणेगावकडे पण जाऊ शकतो.